नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम मधुर कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव वालोपे या ठिकाणी मुंबई गोवा हायवेपासून फक्त शंभर मीटर अंतरावर मुख्य डांबरी रस्त्यालगत वाडी वस्तीमध्ये दहा गुंठे क्षेत्र असलेला बिनशेती प्लॉट पाहणार आहोत. ही प्रॉपर्टी चिपळूण रेल्वे स्टेशनपासून फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे. या प्रॉपर्टीपासून शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, बाजारपेठ, रेल्वे स्टेशन, महामार्ग या सर्व गोष्टी फक्त दोन ते पाच किलोमीटर अंतरावर आहेत. मित्रांनो, सदरची प्रॉपर्टी बिनशेती असल्याने सरकारी मोजणी करून हद्दीवर सिमेंट पोल उभे करून हद्द सुरक्षित केलेली आहे. ही जमीन पूर्णपणे लाल मातीची भातशेती स्वरूपात आहे. या प्रॉपर्टीचे क्षेत्र फक्त दहा गुंठे आहे. तसेच हा प्लॉट वाडी वस्तीमध्ये असल्याने कोकणात स्वप्नातील सुंदर घर बांधून राहण्यासाठी सुरक्षित आहे. मित्रांनो, सदरचा प्लॉट चिपळूण शहरापासून जवळ असूनही पूररेषेपासून सुरक्षित ठिकाणी आहे. या प्लॉटमध्ये पुराचे पाणी येण्याची कोणतीही शक्यता नाही. मित्रांनो, सदरची प्रॉपर्टी मुंबई गोवा हायवेपासून शंभर मीटर अंतरावर वालोपे गावातील वाडीमध्ये जाणाऱ्या रस्त्यालगत आहे. लाईटची सोय पाहायची झाली तर प्लॉट शेजारी असणाऱ्या घराजवळ लाईटचा पोल असल्याने तिथून एक नवीन पोल बसवून कनेक्शन घेणे सहज शक्य होईल. पाण्याची सोय पाहायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. याशिवाय बोरवेल खणून अतिरिक्त पाण्याची व्यवस्था करता येईल. नकाशाप्रमाणे जमिनीचा आकार आणि रस्ता व्हिडिओमध्ये मार्क करून आपल्या माहितीसाठी दाखवलेला आहे. सदरच्या प्रॉपर्टीपासून जवळचं रेल्वे स्टेशन चिपळूण फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे. जवळची मोठी बाजारपेठ चिपळूण फक्त चार किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी सहज उपलब्ध होतील.
याशिवाय काही महत्त्वाच्या ठिकाणाची नावं आणि प्रॉपर्टीपासूनचे अंतर आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे मालकाने हा प्लॉट बिनशेती म्हणजे एन ए केला आहे, त्यामुळे याच्या खरेदीसाठी आपल्याला शेतकरी दाखला किंवा सातबाराची गरज लागणार नाही. मित्रांनो, सदरच्या प्रॉपर्टीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग एक एकाच व्यक्तीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या प्रॉपर्टीचे एकूण क्षेत्र दहा गुंठे एवढे आहे आणि किंमत पाच लाख पन्नास हजार रुपये प्रति गुंठा एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून किंचित निगोशिएट होऊ शकते. मित्रांनो, चिपळूण रेल्वे स्टेशनपासून फक्त एक किलोमीटर अंतरावर आणि मुंबई गोवा हायवेपासून फक्त शंभर मीटर अंतरावर वाडी वस्तीलगत मोक्याच्या ठिकाणी असणारी उत्तम प्रॉपर्टी एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरला कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा.
मित्रांनो, मधुर कोकण प्रॉपर्टी हे प्रॉपर्टी विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने प्रॉपर्टी विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, एन ए प्लॉट, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही प्रॉपर्टी विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.